स्मरण करा, जगदंब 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 करा आणि जगदंबेच्या नावातच खऱ्या अर्थानं ऊर्जा मिळणार आहे. तुमच्या मनालाच नाही तर तुमच्या सानिध्यात येणाऱ्या प्रत्येकाला जी आत्मिक शांती मिळायची आहे.
कृपया व्हॉलेंटियर्सकडून
पुन्हा पुन्हा ज्या मगापासून सूचना देते त्या प्रत्येक सूचनेचं पालन करावं अशी विनंती करताना विनंती करते, आपल्या हातात दिलेली गुलाबी रंगाची जी पिशवी आहे ती समोर ठेवा. त्या पिशवीमध्ये एक भगव्या रंगाचं होता येणार नाही. त्यामुळे जर आपल्याला किट दिलेलं असेल तर ते किट आपण संयोजन समितीकडे इथे आणून द्या. पुन्हा एकदा माय माऊलींनो, फक्त हाच धार्मिक कार्यक्रम त्यांनी तुमच्यासाठी आयोजित केला तर नाही, गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय नेतृत्व असलेले राज्याचे लोकप्रिय असे धडाकेबाज उपमुख्यमंत्री सन्माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी महाराष्ट्र राज्यातल्या सरकी स्वतःच्या नावावरती तिचा दादा म्हणजे अजितदादा पवार यांनी दर महिन्याला ही ओवाळणी म्हणून त्यांना तिथे त्यांना आशीर्वाद देते. आणि अशा अजित, अरे बापरे, एवढे सगळे होते का?
सौरभ दादा, सौरभ दादा.
कसा वाटला कार्यक्रम? कसा होता कार्यक्रम? आवडला का? मला ऐकू नाही आला. आपण एक काम करूया, कार्यक्रम किती आवडला हे बघायचं असेल तर सगळीकडे चिखल आहे तरी सुद्धा इतकं छान मंडप, इतकं छान नियोजन केलंय. सगळ्यांना कसं वाटतंय? छान वाटतंय की नाही? मला माझा एक प्रॉब्लेम आहे, मला थोडंसं ऐकायला कमी येते, तुम्ही बोलता मला ऐकूच येत नाही. छान वाटतं की नाही? किती छान वाटतंय? किती छान वाटतंय? एका हाताचं अंतर घेऊन बसा, व्यवस्थित पूजेचं साहित्य समोर ठेवून बसा. मैत्रिणीने सांगितलेलं का? असं मैत्रिणीला सांगा जाऊ जाऊ नको बाई म्हणून, मला माहित नाही म्हणायचं. मैत्रिणी काय करतात, बाजूला पिशव्या ठेवतात आणि निघून जातात. बसायचं आहे आणि सहकार्य करायचं आहे अशी मी आपल्या सगळ्यांना पुन्हा पुन्हा विनंती करते. संपूर्ण पूजेचं साहित्य तुमच्या आताच जान्हवी मॅडमनी या ठिकाणी सांगितलं की सगळेच आमचे ब्राह्मण वृंद जे अगदी 5च मिनिटामध्ये या कार्यक्रमाला येणार आहेत. हे बघा, आता कार्यक्रम चालू झाला बरं का. एवढ्या वेळ जे काही झालं तुमचं मनोरंजन व्हावं म्हणून थोडासा विरंगुळा मी केला, पण आता सगळ्यांनी सिरियस व्हायचंय. सिरियस व्हायचं म्हणजे हसायचं नाही मला बघून, सिरियस व्हायचंय, सिरियस, हा सिरियस व्हायचंय, कारण आपल्याला पूजेच्या विधीला सुरुवात करायची आहे. सगळेच आमचे महाराष्ट्र राज्याच्या विकासासाठी या ठिकाणी घडतायत आणि आज त्यांचाच विचार प्रत्यक्ष कृतीतून सर्वसामान्यांची सेवा बजावताना प्रशांत दादा भागवत यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि म्हणूनच गेल्या अनेक वर्षापासून अनेक उपक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्यांची सेवा बजावत प्रत्येक जनमानसांच्या मनामध्ये आपलं एक स्थान त्यांनी निर्माण केलेले आहे. खरं तर माणसं जोडता जोडता माणसांची मनं मिळवताना माणसांची मनं पेटवण्याचं नाही तर सर्वसामान्यांच्या चुली पेटल्या पाहिजे असं कारण, असं समाजकारण सन्माननीय प्रशांत दादा भागवत यांच्या नेतृत्वाखाली आपल्या या भागामध्ये झालेलं आहे आणि म्हणूनच इतका भरभरून प्रतिसाद त्यांनी आयोजित केलेल्या प्रत्येक कार्यक्रमाला आमच्या माय माऊलीच नाही तर या भागातल्या प्रत्येक नागरिकाकडून या ठिकाणी मिळतोय. आणि म्हणूनच या अशा अनोख्या सोहळ्याला आपला प्रतिसाद देणाऱ्या अनेक आमच्या माय माऊलींसोबतच उपस्थित असलेल्या सर्वांचं मी स्वागत करते. आज एक यशस्वी उद्योजक, युनियन लीडर, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच ते राष्ट्रवादी मावळ तालुक्याचे उपाध्यक्ष अशा अनेक पदांच्या माध्यमातून फक्त खुर्चीचा नाही तर या सत्तेचा उपयोग सर्वसामान्यांची सेवा.